मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Aappa आणि Kanchan घर सोडून गेल्यामुळे आता Arundhati, आरोही, त्याचबरोबर अनघा, नितीन आणि यश हे सर्वजण मिळून आता आजी आप्पांना शोधण्यासाठी घराबाहेर पडलेले असतात. आता ते सर्वजण आपापल्या परीने आजी आप्पांचा फोटो दाखवून तुम्हाला कुठे हे दिसले का असं विचारत असतात. त्याचवेळी आता कुणाला काही माहीत नसतं. मग आता Arundhati तर बाप्पाकडे प्रार्थना करते, नितीन देखील बाप्पाकडे प्रार्थना करतो. सर्वजण घामाघूम झालेले असतात. अक्षरशः ते तासन तास आता आजी आप्पांना शोधू लागतात, परंतु त्यांना ते कुठेही दिसत नाही. तर दुसरीकडे आता Aappa हे एका ठिकाणी बसलेले असतात. त्यांना अचानक डोळा देखील लागतो. Kanchan आता त्यांच्याकडे पाहतच राहते. मग आता ती विचारते, अहो तुम्ही तर म्हणाला होतात ना आपण एखाद्या वृद्धाश्रमात वगैरे जाऊयात, मग का नाही जात आहोत? त्यावेळी Aappa म्हणतात, हो अगं जायचंच आहे, परंतु Arundhati, यश, आरोही आणि अनघा हे सर्वजण आपल्याला शोधत असतील आणि जर गावाकडे चौकशी केली त्यांनी तर त्यांना लगेच समजेलसुद्धा आपण तिकडे गेलेलो नाही आहे. मग सर्वात अगोदर ते वृद्धाश्रम पालथं घालतील. तुला कळतंय ना हे सगळं? मग आता ती म्हणते हो. तेव्हा आता Kanchan म्हणते, अहो चांगलंच आहे ना मग ते आश्रमात आले तर, कारण तुम्ही तर म्हणाला होतात ना की आम्ही जिथे जाऊ तिथला पत्ता तुम्हाला देऊ म्हणून, मग काय हरकत आहे? त्यावेळी Aappa म्हणतात, अगं ते वेळ मारून नेण्यासाठी मी बोललो होतो, असं काही नाही आहे. अगं यश किंवा Arundhati ला आपला पत्ता समजला तर ते आपल्याला आश्रमात राहू देतील का नाही? ते पुन्हा आपल्याला घरी घेऊन जातील आणि घरी गेल्यानंतर तो तंटा मला पुन्हा नको आहे. मला त्या घरात जाण्याची पुन्हा इच्छा राहिलेली नाही आहे Kanchan, तुलाही जायचं नाही आहे ना? तेव्हा Kanchan म्हणते, नाही हो, मलाही नाही जायचं आहे. अहो तुम्ही जिथे असाल ना तिथे मला राहायचं आहे, तुमच्याबरोबरच आता आयुष्य घालवायचं आहे असं म्हणून Kanchan म्हणते, अहो ठीक आहे ते, पण आपण असं किती वेळ नुसतं भटकत राहायचं? तेव्हा Aappa म्हणतात, मलाही माहीत नाही गं. अहो ही वेळ ना फक्त आपल्या मुलांमुळे आली आहे, त्याच्यावर मी आंधळं प्रेम केलं आणि त्यांनी मला त्या बदल्यात काय दिलं? तेव्हा आता Aappa म्हणतात, हे बघ आता तुझे डोळे उघडले ना, सत्य तर तुझ्यासमोर आलेलं आहे, आता अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवू नको सगळं, कारण अनिरुद्ध कसा आहे ना ते मी चांगलाच ओळखून आहे. पुढे आता Aappa म्हणतात, Kanchan मला ना खरंच तुझी खूप काळजी वाटते गं. अगं माझ्यानंतर तुला सांभाळणार तरी कोण हा प्रश्न मला सतत पडत असतो. तेव्हा ती म्हणते, माझी काळजी करू नका तुम्ही. तेव्हा माझी काळजी तुम्ही करू नका, मला माहीत आहे की माझ्या सतत पाठीशी घालण्यामुळेच अनिरुद्ध हा वाया गेला आहे आणि आपल्याबरोबर असं वागतोय. हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, तुम्ही मला माफ करा. Aappa म्हणतात, Kanchan अगं प्लीज तू अशी माफी मागू नकोस गं, आणि अशी माफी कधीच आयुष्यात मागू नको. अगं ज्याने कोणी हे केलंय ना त्यांना अगोदर लाज वाटायला हवी. तो काय आता लहान नाहीये. तेव्हा Kanchan म्हणते, अहो ही सगळी वेळ माझ्यामुळे तुमच्यावर आली आहे, त्यावेळी आता मीच अपराधी आहे या सर्व गोष्टींना, असं Kanchan म्हणत असते. Aappa पुन्हा पुन्हा तिला समजावण्याचा प्रयत्न करतात, तू स्वतःला अपराधी अजिबात मानून घेऊ नकोस Kanchan, मी आहे तुझ्याबरोबर. आपल्याजवळ मुलं नाही आहेत म्हणून आपलं काही अडून बसणार नाही आहे. पण एक सांगू का Kanchan, मला पुन्हा अजिबात समृद्धीमध्ये जाण्याची इच्छा नाही आहे. आता Aappa खूप रडू लागतात आणि म्हणतात, कसं आहे ना अगं Kanchan, ज्या घराला मी मंदिर मानलं त्याच घर माझ्यासमोर असं पडताना मी नाही पाहू शकत Kanchan, असं म्हणून Aappa हे खूपच आता रडू लागतात. तेव्हा Kanchan आता त्यांना सावरू लागते, त्यांना आधार देऊ लागते, प्लीज तुम्ही रडू नका, अहो सगळं काही होईल ठीक, प्लीज माझं ऐका. मला मी सांगते, मलाही त्या घरात अजिबात जावंसं वाटत नाही आहे, कारण आपली समृद्धी काय होती आणि आता काय होऊन बसली आहे, अगदी दिमाखात उभी होती आणि हे असं काही घडतंय ना, मला तर काही कळतच नाही. आता आप्पांची काळजी व्यक्त करत ती म्हणते, तुम्हीच जर असे खचलात तर तुमच्याशिवाय आहे तरी कोण मला सांगा ना. अहो तुम्ही जर असे रडलात ना तर मी सुद्धा रडेन हा, असं Kanchan आता म्हणते. आप्पांना समजतं कांचनचं माझ्यावर किती अतिप्रेम आहे, त्या बिचारीला उगीच माझ्यामुळे एवढं मोठं सहन करावं लागतंय, पण आता काय करायचं, आमचाही नाईलाज आहे. आता कांचनसाठी का होईना Aappa लगेच आपले अश्रू पुसतात. पुढे आता Kanchan देखील रडू लागते तर Aappa तिला सावरतात. दुसरीकडे आता Arundhati यशकडे जात त्याला विचारते, काय रे यश, काही समजलं का? मग आता तो म्हणतो, नाही आई, अख्खा एरिया मी पालथा घातलाय. तेव्हा आता यश म्हणतो, आम्ही तर खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ते आम्हाला कुठेही सापडत नाही आहेत, काय करावं ना आता कळतच नाही. त्याचवेळी आता नितीन म्हणतो, मी सुद्धा माझ्या परीने सर्व प्रयत्न केले आहेत. मग आता मी विशाखाला कॉल केला होता, मला वाटलं तिकडे गेले की काय, पण आता विशाखाजवळसुद्धा ते नाही आहेत. मग आता विशाखा आत्याला जेव्हा हे सांगितलं तेव्हा त्यांना काही जरा वाटलं की नाही असं यश विचारतो. त्यावेळी Arundhati म्हणते, तिने काही एवढं लक्ष दिलं नाही, कारण तुला माहिती आहे ना मी काही तिच्याबरोबर एवढं बोलतच बसले नाही. त्यावेळी विशाखा आत्या खरंच खूप स्वार्थी झाली आहे असं आता यश म्हणत असतो. तर नितीन म्हणतो, आपण घेऊया शोध त्यांचा, तुम्ही काळजी करू नका. परंतु जेव्हा त्यांना व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा ते बरे होते का, त्यांची मनस्थिती कशी होती? त्यावेळी यश म्हणतो, मनस्थिती एवढी काही बरी दिसत नव्हती, परंतु कसं आहे ना, हा व्हिडिओ कॉल केला तेव्हा आजूबाजूचं तर काहीच दिसत नव्हतं. आता Arundhati खूप रडू लागते तर यश आणि नितीन तिला धीर देतात.
काही वेळानंतर आता नितीन म्हणतो, मी तुम्हाला सांगू का, एक सुचवू का तुम्हाला? तेव्हा Arundhati म्हणते, हो सुचवा ना. तेव्हा आपण आजूबाजूच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा शोध घ्यायला हवा त्यांचा. हे पहा, माझ्या बोलण्याचा चुकीचा असा अर्थ घेऊ नका, कारण आपण सगळीकडे शोधलं तरी ते सापडले नाहीत, म्हणून मी तुम्हाला म्हणतोय. त्यानंतर नितीन म्हणतो, आपण अजून एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे पोलीस कंप्लेंट. ते पहाटे घरात दिसत नाही म्हटल्यावर त्यांनी रात्रीच घर सोडलं असेल, कारण आता 24 ताससुद्धा उलटून गेले आहेत. तेव्हा यश म्हणतो, हो बरोबर आहे, कारण आपण त्यांना असं कुठे कुठे आणि कितीतरी शोधत राहणार. तेव्हा Arundhati म्हणते, हो ते तर आहेच रे, त्यांनी आता आपल्याकडे सुखरूप यायला हवं असंच वाटतं आणि ते सुखरूप असायला हवेत. चला आपण आता पोलीस स्टेशनकडे जाऊयात. इकडे Kanchan आणि Aappa एका मंदिराजवळ झोपलेली असतात. तेवढ्यातच तेथे एक भुरटा चोर येतो आणि तो चोर अगोदर खात्री करून घेतो हे नक्की झोपले आहेत की नाही. Kanchan Aappa हे दोघेही गाढ झोपलेले आहेत हे पाहताच तो लगेच आप्पांच्या खिशातून अलगदपणे मोबाईल आणि त्याचबरोबर आप्पांचं पाकीट काढतो आणि मग ते पाकीट काढल्यानंतर तो खूपच खुश होतो. त्याचवेळी आता तो तेथे असणारी बॅगसुद्धा त्या दोघांची पळवतो. पण या दोघांना अजूनही काहीच माहीत नसतं की आपलं एवढं सामान चोरीला गेलंय. आता दुसऱ्या दिवशी Aappa आणि Kanchan हे दोघेही अजूनही झोपलेले असतात. वेळानंतर आता मंदिरात भाविक भक्त येऊ लागतात. त्याचवेळी आता Aappa उठतात आणि कांचनकडे पाहतात. तेव्हा Kanchan अगदी शांत आणि गाढ झोपलेली असते. तेव्हा Aappa आता तिच्याकडे पाहत मनातल्या मनात विचार करू लागतात, मला माफ कर Kanchan, माझ्यामुळे तुझी ही फरफट होतीये. त्याचवेळी आता ते शेजारी पाहतात तर तेथे बॅगसुद्धा नसते, म्हणून ते आता खूपच घाबरतात. तेव्हा त्यांना जबर धक्का बसलेला असतो. त्यानंतर ते आता खिशाला हात लावतात तर त्यामध्ये मोबाईल आणि पाकीटसुद्धा नसतं. त्यामुळे अजूनच त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर Aappa इकडे तिकडे ती बॅग शोधू लागतात, परंतु त्यांना कुठेही सापडत नाही. तेव्हा Aappa आता खूपच घाबरतात. मंदिरात जे येणारे जाणारे भाविक भक्त असतात त्यांना Aappa आता विचारू लागतात की अहो माझी बॅग पाहिली होती का, मी इथेच ठेवली. आप्पांचा हा आवाज ऐकून आता Kanchan देखील उठते आणि विचारते काय हो झालं. तेव्हा आता Aappa म्हणतात, अगं Kanchan, आपला मोबाईल, आपली बॅग, माझं पाकीट, सर्व वस्तू चोरीला गेल्या आहेत. तेव्हा आता कांचनला देखील धक्का बसतो. ती आता रडू लागते आणि म्हणते, हो हे काय होऊन बसलं, आपल्याकडे घरी जाण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे. मग आता Aappa म्हणतात, नाही हा Kanchan, पण अजिबात घरी जायचं नाही आहे. तेव्हा Kanchan म्हणू लागते, हो आपल्याकडे कपडे त्याचबरोबर आपल्याकडे पैसेसुद्धा नाही आहेत, मग काय करायचं. तेव्हा ते आता असणारे काका म्हणतात, आजोबा मी एक सुचवू का? अहो इथे जवळच एक वृद्धाश्रम आहे, तिथे तुमची सोय नक्कीच होऊ शकते आणि ते लोक तुम्हाला नक्कीच मदत करतील. हवं तर मी तुम्हाला वृद्धाश्रमात सोडतो. त्यावेळी आता Aappa म्हणतात, नको, आमच्यामुळे उगीच तुम्हाला त्रास नको आहे, अहो आम्ही जातो आणि शोधतो असं म्हणून Aappa आता Kanchan ला म्हणतात की चल. तेव्हा तो भला माणूस म्हणतो, बरं ठीक आहे, जशी तुमची इच्छा, परंतु हे काहीतरी पैसे आहेत, हे ठेवा तुमच्याजवळ, भूक लागली तर काही खाता पिता तरी येईल तुम्हाला. Aappa म्हणतात, नको आहो, मला काहीच नको आहे. त्यावेळी आता आजींना सुद्धा भूक लागली असेल, तुम्ही असा हट्ट करू नका, पैसे घ्या असं म्हणून तो आता भला माणूस हा आप्पांच्या हातावर पैसे देतो. मग आता Aappa हे त्या माणसाकडे पाहतच राहतात. आता ते Kanchan ला समजावू लागतात, पाहिलं ना Kanchan, अगं माणुसकी अजूनही आपल्या या जगामध्ये शिल्लक आहे. अगं आपला मुलगा आपल्या पाठीमागे उभा नाही राहिला म्हणून काय झालं, कारण देवाने अशा भल्या माणसाला आपल्या मदतीसाठी पाठवलंय. तेव्हा आता Aappa त्या माणसाकडे पाहतच राहतात. तर Kanchan आता गणपती बाप्पा मोरया असं म्हणते. इकडे आता नितीन हा म्हणतो, आपण रात्रभर सर्व हॉस्पिटल पालथी घातली आहेत, पण आप्पांचा काही शोध लागला नाही. याचा अर्थ चांगला आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो ते बरे आहेत, ठीक आहेत, सुखरूप आहेत, कारण कोणत्याच हॉस्पिटलमध्ये नाही येत ते. तेव्हा Arundhati म्हणते, ते सुखरूपच असू देत, स्वतःच्या डोळ्यांनी त्यांना पाहिल्याशिवाय मला तर कधीच चैन पडू शकत नाही. तेव्हा नितीन आता वेगळी आशा दाखवतो की अगं आता आपण पोलीस कंप्लेंट केली आहे ना, मग पोलीस त्या दोघांचाही शोध घेतील आणि आपल्याला लगेच कळवतील सुद्धा, तू काळजी करू नकोस Arundhati. तेव्हा Arundhati हो असं म्हणते. मला असं वाटतं आता तुम्ही दोघेही घरी जा आणि आराम करा. तेवढ्यातच मंदिरातील घंटेचा आवाज येतो. तेव्हा Arundhati आणि त्याचबरोबर यश त्याच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी आता Arundhati म्हणते, घरी जाण्या अगोदर मी अगोदर देवळात जाऊन येते, कारण मला आता खूप बेचैन असल्यासारखं वाटतंय. कदाचित मंदिरात जाऊन आल्यानंतर मला खूप बरं वाटेल. तेव्हा यश म्हणतो, हो आई, मी सुद्धा तुझ्याबरोबर येतोय. Arundhati हो असं म्हणते. हे गणपतीचंच देऊळ दिसतंय, आपल्या आजीची खूप श्रद्धा आहे ना गणपतीवर. तेव्हा Arundhati म्हणते, हो रे बाळा, चल आपण आता त्यालाच साकडं घालूयात. आता Arundhati आणि यश हे दोघेही आता मंदिरात जायला निघतात. तर Aappa आणि Kanchan हे तितक्यातच आता मंदिराच्या बाजूने बाहेर येत असतात. पण आता नेमकं ज्यावेळी Arundhati बाप्पाच्या मंदिरात आतमध्ये जाते आणि यशही जातो, तेवढ्यातच आता Aappa आणि Kanchan हे बाहेर येतात. सर्वांचीच आता चुकामुक होते. इकडे Arundhati आई आणि Aappa लवकरात लवकर सापडावेत यासाठी बाप्पाला साकडं घालत म्हणते, तुला तर सगळं काही माहीत आहे, आमचे आई Aappa लवकरात लवकर यावे घरी यासाठी मी तुझ्याकडे साकडं घालत आहे आणि प्लीज तू विघ्नहर्ते आम्हाला मदत कर, आमची आणि त्यांची लवकरात लवकर भेटसुद्धा घडवून आण, अशी ती आता मनोमन प्रार्थना करत असते. त्यानंतर Arundhati मंदिरातच तेथे थोडा वेळ बसते. तेव्हा आता यश म्हणतो, आई प्लीज तू जरा शांत राहा ना गं, तू काळजी एवढी करतेस ना मग मलाही टेन्शन येतं. तू आता जरा रिलॅक्स राहा बरं, आपण आजी आप्पांना शोधूयात आणि घरी घेऊन जाऊयात. तेव्हा ती काळजीनेच म्हणते, अरे कधी रे सापडतील ते दोघे, कारण अख्खा दिवस निघून गेलाय तरीही ते आपल्याला सापडलेले नाहीत अजूनपर्यंत. मग कसा आणि कुठे शोधायचा आता? अख्खे हॉस्पिटल आपण पालथी घातली आहेत, गावीसुद्धा फोन केला आहे, नातेवाईकांनासुद्धा सांगितलं आहे, पण आई Aappa आपल्याला कुठेच सापडत नाही आहे. मी तरी काय करू? अरे मला ना त्यांची खूप काळजी वाटते रे, मला त्यांची खूप काळजी वाटायला लागली आहे. त्यांनी काही खाल्लं पिल्लं आहे की नाही ते सुद्धा कळत नाही, कारण त्यांनी जर खाल्लं पिल्लं नसेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. अरे यश, आप्पांना उठल्या उठल्या नाश्ता रोज लागतो आणि जर आज सकाळी त्यांना नाश्ता नाही मिळाला तर मग त्यांना चक्करसुद्धा येऊ शकते. यश, काय करू मी? अरे कुठे असतील ते, काय करत असतील, कुठे राहत असतील हेच मला आता सध्या कळत नाही आहे. तेव्हा यश आता विश्वासाने सांगतो, आई ते आपल्याला म्हणाले आहेत ना, ते जिथे कुठे राहणार आहेत त्याचा पत्ता आपल्याला देतील म्हणून. तेव्हा Arundhati आता यशला म्हणते, बाळा पण अजूनही त्यांनी आपल्याला त्यांचा पत्ता कळवलेला नाही आहे, ते दोघे कुठे फिरत असतील ना कळतच नाही, असा विचार करून एक एक क्षण मला जड वाटायला लागला आहे. तेव्हा यश आता अजूनच धीर देत म्हणतो की आई सापडतील गं, आपण आता शोध घेतोय ना, यापेक्षा आपण वेगळं काय करू शकतो? आपण सगळीकडे त्यांना शोधलंय, त्याचबरोबर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटसुद्धा केली आहे आणि त्याचबरोबर आपण आता सर्व दवाखानेसुद्धा चेक केले आहेत, मग अजून काय करायचं सांग ना आई तूच. तेव्हा Arundhati म्हणते, हे सगळं आपल्या घरच्यांमुळं होतंय यश. अरे संजनाचं काय रे, ती तर परकी आहे, तिला या गोष्टीचं काहीच वाटणार नाही आहे. परंतु आपले जे घरचे आहेत अनिरुद्ध, स्वतःचे आई वडील घरातून निघून गेले आहेत तरी त्यांना काहीच वाटत नाही ना, या गोष्टीचं सर्वात जास्त वाईट वाटतंय. आणि अभिचं म्हणाल तर मी त्याच्यावर हे संस्कार केले आहेत का असंही ती आता विचारू लागते. मग आता अभिचं सोडूनच दे, कोणी जर त्याला काही सांगितलं ना तर तो लगेच त्या मार्गावर चालतो असं आता यश म्हणतो. त्याला स्वतःचं असं डोकं नाही आहे आणि त्या डोक्याचा तो वापर करत नाही आहे. आणि विशाखा आत्याचं म्हणेल तर विशाखा आत्याचंसुद्धा काही खरं नाही, कारण मला वाटलं नव्हतं कधी अशी विशाखा आत्या काही एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलेल म्हणून, आपल्या आईवडिलांच्या अगेन्स्ट जाईल म्हणून. पुढे आता Arundhati म्हणते, मला माझ्याच मुलांची लाज वाटायला लागली आहे, मी असे संस्कार त्यांना दिले आहेत का आणि तुला वेगळे दिले आहेत का असंही ती विचारते.
त्यावेळी आता यश म्हणतो, आई तुझी काय चुकी नाही आहे, अगं ते दोघेही जरा बिथरले आहेत, त्यांना अलिशान घर हवंय, बाकी काही नको, काम न करता झटपट पैसा हवाय, बाकी काही नको. तेव्हा Arundhati आता म्हणते की हो रे बाळा, त्यांना कसं कळत नाही आहे की आई Aappa आपल्या घराचा आधारस्तंभ आहेत म्हणून. तेव्हा यश म्हणतो हो ना. असं त्या दोघांचं आता बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच Arundhati ची नजर आता समोर पडते. तर समोर आता Kanchan आणि Aappa हे दोघेही तेथून चाललेले असतात. तेव्हा आता Arundhati ला मोठा धक्काच बसतो. ती आता यशचं काहीही बोलणं न ऐकता पुढे त्यांच्याजवळ धावतच जायला निघते. परंतु आता पायरीवर नेमका तिचा पाय अडखळतो आणि ती खाली पडते. तेव्हा आई काय झालं, आई काय झालं असं यश तेथे येत विचारतो आणि पटकन तिला सावरतो सुद्धा. तर इकडे घरातील सर्वजण अगदी शांतपणे बसलेली असतात. अनघा आणि आरोही तर एकदम शांतच असतात. तेवढ्यातच आता तेथे संजना येते आणि म्हणते, काय घरात आपल्या झालंय काय, तुम्ही ब्रेकफास्ट केला नाही का? मग आता आम्ही ब्रेकफास्ट केला नाही, आमचा मूडच नाही असं अनघा म्हणते. त्यावेळी का नाही केला, तुमच्या मूडला झालं तरी काय असं आता लगेच संजना पुन्हा म्हणू लागते. तेव्हा आरोही म्हणते, नाही आमचा मूड, ज्याला जे वाटेल ना त्याने ते खायचं. अनघा म्हणते, घरात ब्रेड बटर आहेत, तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकताय. त्यावेळी आता संजना म्हणते, अनिरुद्धला रोज गोळ्या घ्यायच्या असतात, तुम्हाला कळत नाही का, असं म्हणून ती अनिरुद्धचं कारण आता पुढे करू लागते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, जरा शांत राहा ना अगं. तेव्हा पुढे आता संजना म्हणते की अनिरुद्धने औषधंसुद्धा तुमच्या मूडप्रमाणे घ्यायची का, त्याने जर काही खाल्लं नाही तर मग काय करायचं. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, संजना ठीक आहे अगं, it's okay, तू काय एवढा इश्यू करतीये. तेव्हा आता अनघा विचारते, बाबा तुम्हाला हवं असेल तर मी दूध आणि केळं देऊ का? त्यावेळी आता तो म्हणतो, नको अगं अनघा, राहू देत, काही प्रॉब्लेम नाही आहे. मग आता आम्ही काय खायचं असं संजना विचारते. तेव्हा आरोही म्हणते, तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकताय. तेव्हा हॉट असं म्हणून संजना चिडते. तेव्हा तुम्हाला जे बनवता येतं ना ते तुम्ही बनवा आणि खा प्लीज, पण आम्ही दोघीही आज किचनमध्ये जाणारच नाही असं आता आरोही स्पष्टपणे म्हणते. तेव्हा तुम्ही दोघीही काही खाणार नाही आहे का असं संजना विचारते. तेव्हा आमची इच्छाच नाही आहे असं आता आरोही म्हणते. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि लगेच म्हणते की अनघा मला काहीतरी खायला दे ना, अगं खूप भूक लागली आहे. तेव्हा संजना म्हणते, आरोही आणि अनघाने किचन आज बंद ठेवायचं ठरवलंय, त्यांनी काहीच बनवलेलं नाहीये. तेव्हा का असं ईशा विचारते. तेव्हा अनघा म्हणते, आम्ही असं काहीही ठरवलेलं नाहीये, आजी Aappa गायब आहेत, त्यांचा पत्ता लागत नाहीये आई आणि यश हे दोघेही रात्रभर त्या दोघांनाही शोधतायत. इथे आमची दोघींचीही भूक मेली आहे आणि तुमचीच कशी खायची इच्छा होते ना तेच कळत नाही, असं म्हणून अनघा चिडतेच. पुढे आता आरोही म्हणते, हो ना, आजी Aappa नाही आहेत तर कसलाच मूड होत नाही आहे, कसलीच इच्छा नाही आहे, कळतच नाही आता काय करावं. संजना आता लगेच तिच्यावर चिडते. मग आता आरोही आपली गप्पा बसून घेते. काही वेळानंतर इकडे Arundhati ही धावतच आजी आप्पांकडे जायला निघते. आता समोरून एक गाडी येत असते. Arundhati त्या टू व्हीलरला धडकणार असते, परंतु यश पटकन तिला बाजूला घेतो. Arundhati ला वाटतं माझे आई आप्पाच ते आहेत, परंतु आता Arundhati त्यांच्याजवळ जाते आणि समोर पाहते तर ते Kanchan आणि Aappa नसतातच. Arundhati ला धक्का बसतो. तेव्हा यश म्हणतो की सॉरी हां, माझ्या आईला असं वाटलं की ते आमचे आजी आप्पाच आहेत म्हणून. तेव्हा Arundhati म्हणते, सॉरी, मला माफ करा, मला असं वाटलं की आमचे आई वडीलच आहेत. तेव्हा त्या काकू म्हणतात, अगं तुझे आई वडील हरवले आहेत का? Arundhati रडतच म्हणते, हो, त्यांचा पत्ताच लागत नाही आहे. मग आता त्या काकू आशीर्वाद देतात की तुझे आई वडील लवकरच तुझ्याजवळ असतील, तू अजिबात काळजी करू नको. अगं अगं गणपती बाप्पा आले आहेत ना, तुझी आणि त्यांची भेट लवकरात लवकर घडवून आणेन. Arundhati म्हणते, तुम्ही सुद्धा माझ्या आई आप्पांसाठी प्रार्थना करा, बाप्पाला सांगा ते जिथे कुठे असतील त्यांची लवकरात लवकर भेट घडवू म्हणून. तेव्हा त्या काकू म्हणतात, आम्ही त्यांच्यासाठी नक्कीच प्रार्थना करू, असं म्हणून ते Arundhati च्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देऊ लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता काही आरोही.